Rahaupdatenews.
4 वर्षानंतर वाहनासह आरोपीचा छडा चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी लावला. दिनांक 28 जुलै 2021 रोजी फिर्यादी गुलाब बाबू राठोड, राहणार बोढरे यांनी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. त्यामध्ये त्यांच्या मालकीची 6,15,000 रुपये किमतीची महिंद्रा XUV 500 MH 17 AZ 9171 हिच्याबाबत फसवणूक झाली होती. सदर गुन्ह्याचा तपास तत्कालीन सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके हे करीत होते. सदर गुन्ह्याच्या तपासात गुन्ह्यातील एक आरोपी नितीन वाघ यास अटक करण्यात आली होती, परंतु मुख्य आरोपी फरहान युनुस तांबोळी, राहणार नाशिक, हा गाडीसह फरार होता. सदर आरोपीचा व वाहनाचा आज पावेतो 8 ते 10 वेळा नाशिक, शिरपूर, औरंगाबाद, गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर, बेळगाव, कर्नाटक अशा ठिकाणी शोध घेतला, परंतु आरोपी व गाडी काही मिळून आली नव्हती. सदर गुन्ह्याच्या तपासात सहाय्यक फौजदार युवराज नाईक व शांताराम पवार यांनी गुप्त माहितीच्या आधारे सदर वाहनाची माहिती काढून दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथून सदर गाडी ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणली आहे. तब्बल 4 वर्षानंतर गुन्ह्यातील फसवणूक झालेली चारचाकी गाडी कसोशीने प्रयत्न करून पोलिसांनी जप्त केली आहे. सदरची कामगिरी ही डॉक्टर महेश्वरी रेड्डी, पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव राजेश सिंह चंदेल, उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार युवराज नाईक, ओंकार सुतार, नितीन सोनवणे, चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे शांताराम पवार, नेमणूक मेहुणबारे पोलीस स्टेशन यांनी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.